नमस्कार मित्र हो, आज सकाळपासून न्यूज चॅनलवर बघतोय की 3 जुलै रोजी जो मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यावसायिकांचा जो मोर्चा झाला होता, त्याला प्रतिउत्तर म्हणून आज सर्व मराठी भाषिकांनी एक मोर्चा ठेवलेला होता. प्रशासनाने त्याला परवानगी आज नाकारली आहे आणि हे कुठेतरी चुकीचं झालेलं आहे, कारण 3 जुलै रोजीच्या मोर्चाला तुम्ही परवानगी देऊ शकताय जो अमराठी व्यावसायिकांचा आहे आणि आज मराठी माणसाच्या मोर्चाला तुम्ही परवानगी नाकारली आहे, हे कुठेतरी रॉंग आहे. मित्र, एक मराठी माणूस म्हणून ह्या मोर्चाला जो विरोध झाले त्याचा मी नक्कीच निषेध व्यक्त करतो. पण मराठी जनतेस माझं एक आव्हान आहे की तुम्ही आता मोर्चाला विरोध झाला म्हणून शांत बसू नये. आपलं उद्दिष्ट काय आहे की ह्या सगळ्या अमराठी व्यापाऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी मराठीत बोलावं, हेच आपलं उद्दिष्ट आहे ना. मग आपण हे व्यापारी स्वतःच मराठी बोलतील असं काहीतरी करूया. मित्र हो, माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात एक चळवळ उभी करूया, ज्या चळवळीमध्ये आपण ज्या दुकानामध्ये किंवा ज्या व्यापाऱ्याकडे मराठीत बोललं जातं अशाच दुकानामधून आपण खरेदी और विक्री करावी, जेणेकरून अशाने काय होईल की आपल्या मराठी माणसांच्या विक्रीमध्ये जास्त वाढ होईल, त्यांचा बिझनेस जास्त होईल आणि आपल्याकडे ग्राहक येत नाहीयेत म्हणून हे अमराठी व्यापारी स्वतःहूनच मराठी बोलायला लागतील. सो आपण मराठीचा स्वीकार करा आणि मराठी बोलत असतील त्यांच्याकडेच खरेदी करा. तुम्हाला माझ्या बोलण्यामध्ये तथ्य वाटत असेल तर आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात ही चळवळ आपण उभी करूयात. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा पोहोचवावा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्यावं. व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.